नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की phonics नंतर मुलांना काय शिकवलं पाहिजे. आजपर्यंत आपण पाहिलं की मुलांना इंग्लिश बोलण्यासाठी किंवा इंग्लिश वाचण्यासाठी सगळ्यात बेसिक काय आहे तर phonics शिकणं, phonics जमणं. पण आता phonics मुलं शिकल्यानंतर मुलांना काय शिकवावं हा एक प्रश्न पालकांसमोर राहतो. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की phonics शिकून झाल्यानंतर, phonicsचा बेस पक्का झाल्यानंतर, अर्थातच phonics हा बेस आहे आणि तो पक्का झालाच पाहिजे, पण phonics शिकून झाल्यानंतर, phonics पक्के झाल्यानंतर मुलांना काय काय शिकवलं गेलं पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर phonics शिकून झाल्यानंतर मुलांना तुम्ही सगळ्यात सुरुवातीला शिकवायचं आहे two letter blending. जसं की टू लेटर शब्द जसे की ॲम, ॲट, is, on आणि phonics थ्रूच हे शब्द तुम्ही शिकवायचे आहेत मुलांना, जेणेकरून मुलं हे वाचूसुद्धा शकतील. ऑफ, एट, तर असे काही two letter blending शब्द असतात ते मुलांना शिकवायचे आहेत. त्यानंतर दुसरी स्टेप आहे ती म्हणजे मुलांना थ्री लेटर वर्ड्स किंवा सी व्ही सी वर्ड्स शिकवायचे आहेत. सी व्ही सी वर्ड्स मुलांना शिकवायचे आहेत आणि ते रीड करायला आणि वाचायला आणि लिहायला दोन्हीही मुलांना शिकवायचं आहे. जसं की इथे काही सी व्ही सी वर्ड्स आहेत, क ॲप, कॅप, म ॲप, मॅप. आता इथे तुम्ही बघू शकता की तुम्ही टू लेटर वर्ड्सची मुलांच्या आधीच प्रॅक्टिस घेतलेली आहे. ॲप, ॲप, क ॲप, कॅप, म ॲप, मॅप, न ॲप, नॅप, ट ॲप, टॅप. या पद्धतीने म्हणजे काय होणार आहे की टू लेटर्स ब्लेंड तुम्ही आधी घेतले ना मुलांचे, मुलं आपोआप थ्री लेटर ब्लेंड्स वाचायला सुद्धा शिकणार आहेत आणि बनवायला सुद्धा शिकणार आहेत. हा फायदा तुम्हाला इथं होताना दिसतो. म्हणून तुम्ही कंपल्सरी two letter ब्लेंड आधी मुलांकडून करून घ्यायचं आहे. नेक्स्ट थर्ड स्टेप आहे मुलांना sight words शिकवणं. Sight words side by side तुम्ही घेत राहायचं आहे मुलांना, कारण sight words हे इंग्रजी वाक्यांमध्ये चाळीस ते पन्नास टक्के वापरले जातात, म्हणून sight words मुलांना माहिती असणं आवश्यक आहे. तर आता sight words घेत असताना तुम्ही काय करायचं की साईट वर्ड्सची तुम्ही लिस्ट बनवायची आहे. आधी टू लेटर वर्ड्स काढायचे, नंतर थ्री लेटर वर्ड्स, नंतर फोर लेटर, फाय लेटर असं वाढवत जायचं आहे. जसं की तुम्ही आता इथं बघू शकता मी टू लेटर वर्ड्सची एक लिस्ट काढलेली आहे, नंतर three letter words, four letter, five letter असं तुम्ही वाढवत जाऊ शकता. बेसिक सुरुवातीला मुलांना कंपल्सरी जास्तीत जास्त जे sight words यूज केले जातात ते यू ते sight words मुलांकडून तुम्ही करून घ्यायचे आहेत. ही स्टेपसुद्धा खूप गरजेची आहे की sight words मुलांना माहीत असणं, कारण वाक्यांमध्ये खूप सारे sight words येतात. यानंतर फोर्थ स्टेप ही आहे की तुम्ही छोटे छोटे sentence किंवा phrases मुलांना बनवायला सांगायचे. फोर्थ स्टेप काय आहे की phrases किंवा sentences कसे, तर या साईट वर्ड्सचा, टू लेटर ब्लेंड्सचा, three letter C V C words किंवा three three letter words, sight words आणि टू two letter blends यांचा वापर करून अगदी छोटेसे sentence तुम्ही घरीच बनवू शकता. तुम्ही मुलांनाही ते बनवायला शिकवू शकता. जसं की इथं तुम्ही बघू शकता, the cat is on mat. तर यामध्ये द हा sight word आहे, is sight word आहे, ऑन sight word आहे. त्यानंतर I can see the ten man, I sight word आहे, can sight word आहे, तर टेन या पद्धतीने, a hen in the pen या पद्धतीने यामध्ये सुद्धा a sight word, in sight word आहे, the sight word आहे आणि हे कॅन हा शब्द क ॲन या पद्धतीने मुलं वाचू शकतात. मग ॲन मॅन, ह एन हेन, प एन पेन, कारण तुम्ही मुलांची थ्री लेटर वर्ड्सची किंवा सी व्ही सी वर्ड्सची प्रॅक्टिस घेतलेली आहे, त्यामुळे पूर्ण sentence मुलं सहज वाचू शकतात. I, V या शब्दांची सुद्धा तुम्ही मुलांना ओळख करून द्यायची आहे. यानंतर नेक्स्ट स्टेप आहे की तुम्हाला तुम्ही मुलांना ब्लेंड्सची ओळख करून द्यायची आहे. तर ब्लेंड्स म्हणजे काय, तर अशी दोन अक्षरं जी एकत्र येऊन त्यांचा उच्चार केला जातो, जसं की ब्ल, क्ल, फ्ल या पद्धतीने, किंवा याशिवाय ब्र, ट्र, ड्र. तर या पद्धतीचे जे म्हणजे ब, बीचा सा phonic sound काय, ब आणि लचा काय ल, ब्ल, क ल क्ल, फ ल फ्ल, ब र ब्र, ट र ट्र, ड र ड्र या पद्धतीने ब्लेंड्स तुम्ही मुलांना शिकवायचे आहेत विथ एक्झाम्पल. तुम्ही इथं पाहू शकता की ब्र ब्राऊन, ग्र ग्रे, फ्र फ्रॉग, प्र प्राईज. तर इथं मी प्रत्येक ब्लेंडचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे, एक्झाम ब एक ब्लेंड्स घेतलेले आहेत आणि त्यांचं एक्झाम्पल दिलेलं आहे. तुम्ही खूप सारे एक्झाम्पल देऊन सुद्धा मुलांना शिकवू शकता, किंवा त्याशिवाय ब्ल, क्ल, फ्ल, प्ल, ग्ल ह्यांचे सुद्धा एक्झाम्पल देऊन मी हे सांगितलेलं आहे. ब्लेंड्स मुलांना माहिती करून कसे द्यायचे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. यानंतर ब्लेंड्स नंतर मुलांना माहिती करून देणं आवश्यक आहे ते म्हणजे digraph, ज्यामध्ये ओवेल digraph आणि कॉन्सोनंट digraph येतात. तर यामध्ये तुमचा मुलगा जर लहान असेल तर तुम्ही त्याला फक्त कॉन्सोनंट डायग्राफची सुरुवातीला ओळख करून द्यायची आहे. पण जर तुमचा मुलगा दुसरी तिसरीच्या वर्गात असेल तर तुम्ही त्याला ओवेल डायग्राफची सुद्धा ओळख करून देऊ शकता, जेणेकरून मुलांना रीडिंग करायला याचा उपयोग होतो. जसं की ह्या digraphs हे कॉन्सोनंट digraphs आहेत. च चेअर, श शिप, फ फोन, व वॉट, थ sorry the that th thing. तर या डायग्रॅफची तुम्ही विथ एक्झाम्पल मुलांना ओळख करून द्यायची आहे. तुमचा मूल लहान असेल तर फक्त कॉन्सोनंट डायग्रॅफपर्यंत ठीक आहे, पण जर मूल मोठा असेल वयाने आणि तरीही मुलाला रीडिंग वगैरे जमत नसेल तर तुम्ही ओव्हल डायग्रॅफची सुद्धा ओळख करून देणं आवश्यक आहे. जसं जसं की ए आय याचा साऊंड होतो A, E A E, E E E, O A O. तर या पद्धतीचे काही जे काही ओवेल digraphs आहेत त्यांचे विथ एक्झाम्पल र ए, यामध्ये एचा साऊंड होतोय, र ईड रीड, ईचा साऊंड म्हणतोय आपण, ई मीट, ईचा साऊंड, सो ओचा साऊंड. तर या पद्धतीने हे साऊंड, कोणते साऊंड वाचायचे, ज्यावेळी दोन ओवेल्स एकत्र येतात त्यावेळी कोणता साऊंड वाचायचा, कोणता साऊंड रीड करायचा, यामध्ये मुलं खूप कन्फ्यूज होतात. तर त्यासाठी ओवेल्स डायग्राफसुद्धा मुलांना माहिती करून देणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे ओवेल साऊंड्स मुलांना माहिती करून द्यायचे आहेत. तर vowel sound, short vowel sound मुलांना माहिती आहेत, पण ते जर बाकीच्या अक्षरांसोबत जोडले, बाकीच्या व्यंजनांसोबत जोडले तर काय साऊंड तयार होतो हे मुलांना शिकवायचं आहे. जसं की इथं तुम्ही बघू शकता short ओवेल साऊंड बला जोडला तर बॅ, ई जोडला तर बे, आय जोडला तर बी, ओ जोडला तर बॉ आणि यू जोडला तर ब. या पद्धतीने सगळ्या शब्दांचा साऊंड तुम्ही मुलांना शिकवायचा आहे. कॅ, के, की, कॉ, क, डॅ, डे, डी, डॉ, ड, फॅ, फे, फी, फॉ, फ. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना सगळ्या ए बी पासून झेडपर्यंतचे जे काही व्यंजन आहेत त्या सगळ्यांचा साऊंड तुम्ही मुलांना शिकवायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे की मुलं सहज एखाद्या शब्दाचं स्पेलिंग तयार करायला शिकणार आहेत. याचासुद्धा मुलांना फायदा होतो रीडिंग करण्यासाठी सुद्धा आणि रायटिंग करण्यासाठी सुद्धा. त्यानंतर नेक्स्ट आहे मॅजिक ई वर्ड्स मुलांना शिकवणं. आता मॅजिक ई वर्ड्स म्हणजे काय, तर हा एक टॉपिक असतो मुलांना जेव्हा जेव्हा मुलं मोठ्या वर्गात जातात पहिली दुसरीला, त्यावेळी मुलांना मॅजिक ई वर्ड्स हा एक टॉपिक शिकवला जातो. यामध्ये काय असतं तर एक शब्द घेतलेला असतो आणि त्याला ई जोडून त्यापासून नवीन शब्द तयार केलेला असतो. तुम्ही इथं बघू शकता, इथं मी काही लिस्ट घेतलेली आहे शब्दांची. हे शब्द आहेत आणि त्यांना प्लस ई करून त्यांच्यापासून एक नवीनच शब्द बनवलेला आपल्याला दिसतोय. जसं की तुम्ही बघू शकता एक्झाम्पल क अब, क अब, सीचा phonic sound क, यूचा phonic sound अ, बीचा ब, क प्लस ई. आता इथं काय म्हणणार आपण, कब नाही म्हणणार तर क्यूब म्हणणार आहोत, कारण यावेळी ज्यावेळी ई आपण जोडणार आहोत या शब्दांना त्यावेळी या यूचा लॉंग साऊंड आपल्याला म्हणायचा आहे. इथं आपण short साऊंड म्हणत आहोत. ट ॲप टॅप, ट ॲप ट ॲप टॅप. पण जर त्याला ई जोडला तर टेप, टेप. या पद्धतीने या शब्दांचे साऊंड बदलतात. हे सुद्धा मुलांना शिकवणं गरजेचं आहे की ज्यावेळी एखाद्या शब्दाच्या मागे ई लागतो त्यावेळी त्या शब्दाचा साऊंड कसा चेंज होतो आणि साऊंडसोबतच त्या शब्दाचा अर्थसुद्धा म्हणजे पूर्ण अर्थ, पूर्ण शब्द चेंज होऊन जातो. हे सुद्धा मुलांना शिकवावं लागतं. त्यानंतर नेक्स्ट आहे नववी स्टेप म्हणजे काय, तर two two sound of letters.
तर काही लेटर्स असतात ज्याला टू साऊंड्स असतात, जसं की सी आहे. सीला आपण सीला आपण क ही वाचतो आणि स ही वाचतो. तर क कधी वाचायचं, स कधी वाचायचं हे मुलांना माहिती करून देणं गरजेचं आहे, कारण यामुळे मुलांना रीडिंग करायला किंवा रायटिंग करायला याचा फायदा होतो. जसं की आता फेस हा शब्द सांगितला तर मुलांना इथं स स असं म्हणत आहोत, पण रायटिंग करताना आपण तिथं लिहिलेलं काय आहे तर सी. तर हे मुलांना समजलं पाहिजे की कधी स लिहायचा, कधी क लिहायचा, किंवा क जरी म्हणलं तरी कधी सी लिहायचा, स जरी म्हणलं तरी तिथे कधी सी वापरायचा की एस वापरायचं, हे मुलांना लक्षात येण्यासाठी लेटर्सचे दोन जे काही लेटर्स आहेत, असे काही लेटर्स आहेत ए बी सी डीमध्ये ज्यांना एकापेक्षा जास्त साऊंड आहेत, तर ते साऊंड मुलांना माहिती करून द्यायचे. याशिवाय सेम जी, जीचा सुद्धा कधी ज वाचतो कधी ग वाचतो, तर ते कधी वाचायचं हे मुलांना माहिती करून देणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मुलांना लेटरचे दोन वेगवेगळे साऊंड ओळख करून देणं आवश्यक आहे. हे सगळं झाल्यानंतर मुलांना आता मेक sentence म्हणजे मुलांना स्वतःला वाक्य बनवायला शिकवणं. ते सुद्धा काय तर खूप मोठी वाक्य तुम्ही बनवायला शिकवायची नाही, तर अगदी छोटी छोटी वाक्य. आणि हे कशातून शिकवायचे आहे तर जे तुम्ही आत्तापर्यंत हे बेसिक घेतलेलं आहे मुलांचं त्यातूनच मुलांना छोटी छोटी वाक्य बनवायला शिकायचं आहे. जसं की आता इथं तुम्ही बघू शकता I am, I हा शब्द मुलांना माहिती आहे, ॲम हा शब्द माहिती आहे, मुलांना तुम्ही साईट वर्ड्सची ओळख करून दिलेली आहे, त्यामुळे मुलांना हे शब्द माहिती आहे. मग I am म्हणजे काय, मी आहे. I can मी करू शकतो, I like मला आवडते. या पद्धतीने छोटी छोटी वाक्य की मी आहे, मी करू शकतो, I like या पद्धतीचे छोटी छोटी वाक्य, किंवा एखादी गोष्ट माझ्याकडे आहे, I have माझ्याकडे आहे, I have a pen, I have a car, या पद्धतीने छोटी छोटी वाक्य मुलांना बनवायला शिकवायची आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही मुलांना phonics शिकवल्यानंतर मुलांकडून करून घ्यायच्या आहेत. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.